नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेचा पेपर जर बघितला, सहा शिफ्ट मध्ये पेपर झाला मित्रांनो. सहा प्रकारचे पेपर उपलब्ध झालेले आहेत. सहा प्रकारामध्ये आता डिफरन्स जर बघायला गेलं तर फक्त आणि फक्त तुम्हाला मराठी इंग्रजीमध्ये जास्त करून डिफरन्स दिसून येतोय, इतर विषयामध्ये दिसून येत नाही. आता विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की तुम्ही नुसतं बुद्धिमत्तेच्याच मागे लागू नका, बुद्धिमत्तेतून मार्क किती आले याचा पण अंदाज घ्या की मित्रांनो ऐंशी मार्काला बुद्धिमत्ता आहे. या बुद्धिमत्तेतून तुम्हाला ऐंशी पैकी ऐंशीच मार्क येतील असं नाहीये, लक्षात घ्या. या बुद्धिमत्तेचा विचार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला एक साधारण फिफ्टी पर्सेंट पर्यंत जायचंय बाबा, म्हणजे साधारण आपल्याला चाळीस पंचेचाळीस मार्क किंवा पन्नास मार्कापर्यंत बुद्धिमत्ता ॲक्युरसी जर असेल तर आपल्याला अभियोग्यतेमधून चांगले गुण घेणं अपेक्षित आहे. तुम्ही ऐंशी ला ऐंशी मार्क घेण्याच्या प्रयत्नामध्ये तुमचा वेळ गमावताय, वेळेचं नियोजन बसत नाही, शेवटी वीस तीस प्रश्न तुम्हाला मागे ठेवत आहेत, वीस तीस प्रश्न राहत आहेत. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, अभियोग्यतेकडे सुद्धा लक्ष द्या. अभियोग्यतेमधले इंग्लिश असेल, मराठी असेल या घटकाकडे जर लक्ष दिलं तर तुम्हाला सांगतो इंग्रजीमध्ये सुद्धा दहा मार्क येण्याची शक्यता आहे. त्यानंतर मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क येतील. त्यानंतर तुमचं बालमानसशास्त्र सीडीपी मध्ये सुद्धा मार्क येण्याची शक्यता आहे, जे की जनरल नॉलेज सुद्धा काही प्रश्न दहा पाच विचारले त्याच्यात सुद्धा येणं गरजेचं आहे. अंकगणित जर विचार केला तर अंकगणिताचा भाग वाढत चाललेला आहे. याच्यामध्ये सुद्धा कोणते कोणते घटक महत्वाचे आहेत ते मी थोडक्यात सांगतो. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी बुद्धिमत्तेवरच विचार केलाय, पण बुद्धिमत्तेमध्ये प्रत्येक पेपरमध्ये समानता दिसून आलेली आहे, म्हणजे सरळ दिलेले आहे. बैठक व्यवस्था, बैठक व्यवस्था साधारण दहा बारा क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यानंतर ॲड्रेसवर दहा बारा क्वेश्चन, वीस क्वेश्चन म्हणता येईल थोडक्यात, पंधरा ते सतरा क्वेश्चन विचारले जात आहेत. त्यानंतर तुम्हाला इक्वॅलिटी, समानता, इक्वॅलिटी समानतेवर दहा ते बारा क्वेश्चन विचारले जात आहेत. त्यानंतर तुम्हाला वेन आकृत्या, वेन आकृत्या व आकृत्या निरीक्षण यावर सुद्धा तुम्हाला साधारण पाच ते सात प्रश्न विचारले जात आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सिटिंग अरेंजमेंट झाला, ॲड्रेस झाला, नातेसंबंधावर एक, नातेसंबंधावर प्रत्येकाला नातेसंबंधावर एक फिक्स क्वेश्चन आहेच आहे. नातेसंबंधावर एक दोन फिक्स क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. मागच्या सहाही पेपरचा विचार केला तर याच घटकावर वारंवार वारंवार प्रश्न आलेले आहेत. आता विद्यार्थ्यांचा प्रश्न दुसरा असा होता की सर हार्डनेस वाढत चाललेला आहे का, पुढे हार्ड पेपर होत चाललेले आहेत का? आणि त्यांनी फोकस काय केलेलं आहे मित्रांनो, हे फोकस इथं नाही आहे त्यांचं. आता इथं थोडंसं हार्डनेस दिसून येत आहे. बघा, पहिल्या आणि दुसऱ्या तिसऱ्या शिफ्ट मध्ये जर विचार केला, पहिल्या दुसऱ्या शिफ्ट मध्ये वारंवार दिसून आलेला आहे की इंग्रजीमध्ये कुठलाही उतारा नव्हता, पण कालच्या थर्ड शिफ्ट मध्ये इंग्रजीमध्ये पण आणि मराठीमध्ये पण उतारा होता. कालच्या अठ्ठावीस तारखेच्या पेपरमध्ये तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये सुद्धा चेंजेस नाही. इथं शिक्षक, मुख्याध्यापक, आणि पालक आणि विद्यार्थी याच्यावर डिपेंडिंग साधारण वीस प्लस प्रश्न येत आहेत, बरोबर. उपाययोजनात्मक व नियोजनात्मक किंवा शिक्षक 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 मुख्याध्यापक, शिक्षक पालक, शिक्षक विद्यार्थी, पालक विद्यार्थी या नियोजनात्मक उपाययोजनात्मक प्रश्न विचारले आहेत. इथं उपपत्त्या वगैरे विचारलेला कुठलाच संदर्भ नाही. याच्या बाबतीत जर विचारात घेतलं तर मित्रांनो मूलभूत हक्कावर प्रश्न विचारले जात आहेत. मूलभूत हक्क, मूलभूत हक्क जे की दोन हजार नऊच्या कायद्यानुसार पहिली ते एक ते चौदा वयोगटातील प्रत्येक विद्यार्थ्याला पहिली ते आठवी पर्यंत शिक्षण हे मोफत मिळावं या कायद्यावर वारंवार प्रश्न फिरवून फिरवून विचारला जात आहे. त्यानंतर राष्ट्रीय शिक्षण धोरणामधील अध्यक्ष विचारणे असेल किंवा सदस्य विचारणं असेल, राष्ट्रीय शिक्षण धोरण साधारण दोन हजार वीस याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जात आहेत. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या येणाऱ्या आगामी काळामध्ये या घटकाकडे तुम्हाला पाहून जाणं गरजेचं आहे. सर मेन सराव कशाचा करावा? बुद्धिमत्तेचे पाच पाच उदाहरणं सोडवून घ्यावे आणि मेन सराव तुम्ही मराठीतले जे काय शब्दसंग्रह वगैरे वगैरे वाचून घ्या. सीडीपी ला थोडेसे मागचे पेपर बघून जावा मित्रांनो. दोन हजार सतराचे पेपर तुम्हाला रीड करायचे बस. सीडीपी ला सीडीपी सुद्धा चांगला गुण देणारा विषय आहे विद्यार्थी मित्रांनो. एकशे पस्तीस मार्क सुद्धा तुम्हाला येऊ शकतात. अंकगणितामध्ये नफा तोटा महत्वाचे टॉपिक सांगतो. नफा तोटा, शेकडेवारी, काळकाम वेग, बोट प्रवाह, गुणोत्तर प्रमाण, भागीदारी आणि त्यानंतर आपला बोडमास. बोडमासावर जास्त भर आहे, बोडमासावर जास्त भर दिलेला आहे. अजून एका विद्यार्थ्याने स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये टाकले आहे मला की सर काय आलं होतं पेपरला, तुम्ही नक्कीच युट्यूबवर याच्यावर व्हिडिओ बनवा. सरळ रूप द्या, बघा सरळ रूप द्या याच्यावर प्रश्न होता. त्यानंतर दिशा ज्ञान, इकडे दिशा ज्ञानावर सुद्धा दोन क्वेश्चन होते म्हणे. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, म्हणी, मानसशास्त्राचं विद्यार्थी पालक या घटकामध्ये प्रश्न विचारले होते. त्यानंतर दोन हजार नऊ ची भारतीय जनगणना एक प्रश्न आज आला होता. त्यानंतर दोन हजार अकराची जनगणनावर सुद्धा प्रश्न येऊन गेलेला आहे. उतार्यातील शब्द, शब्दांची समानार्थी शब्द, काळ ओळखा असे प्रश्न, वाक्य रूपांतर करा, वाक्य सिक्वेन्स लावा, वाक्यातील मिस्टेक काढा, त्यानंतर जे काही पंक्च्युएशन मार्क वापरा, असे प्रश्न तुम्हाला आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो इंग्लिश मराठीमध्ये.
या प्रश्नावर व्यवस्थित तुम्हाला अभ्यास करून जायचे. फक्त रिझनिंग आहे म्हणून रिझनिंगचाच अभ्यास करू नका. त्यानंतर सरळ रूप द्या, गुणोत्तर प्रमाण, शेकडेवारी, सरळ व्याज, दिशा, गृहीतके, वयवारीवर सुद्धा क्वेश्चन होता. आकृत्या, नफा तोटा, नाते संबंध, मराठी व इंग्रजीमधील एरर आणि श्रेणी पूर्ण करा, संख्या श्रेणी पूर्ण करा या घटकावर प्रश्न विचारले गेलेले आहेत मित्रांनो. एकदम शॉर्ट मध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. Thank you very much. जय हिंद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.